त्याच्याशी आपला सगळ्यांचा भावनिक त्या ठिकाणी जो आहे तो बांध आहे पण दुर्दैवाने पोलीस यंत्रणा बघताय तुम्ही माझ्या भोवती मी एक महिला आहे माझ्या भोवती तुम्ही महिला बघताय आणि आज सकाळपासून सात वाजल्यापासून सगळ्या कार्यकर्त्यांची धरपकड चालू आहे आमदारांची धरपकड चालू आहे आणि मला मोठ्या प्रमाणामध्ये थांबवण्यासाठी जितका फोसफाटा लावता येईल माझं मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री महोदयांना प्रश्न आहे की त्या ठिकाणी जे फरार आहेत ज्यांनी तो पुतळा बनवला जे त्या ठिकाणी बदनापूरची घटनेचे सेक्रेटरी आहेत ते फरार आहेत तुम्ही त्यांना पकडत नाही आहात आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी पोलिसांची पूर्ण यंत्रणेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दबाव आणण्याचा प्रयत्न करतात हिम्मत असेल तर त्यांना पहिले पकडा आम्हाला काय दाखवता आम्ही तर न्यायासाठी म्हणतोय देशाचे पंतप्रधान येतात आठ महिन्यापूर्वी एका जे आहे त्या पुतळ्याचं उद्घाटन करतात आणि तो पुतळा कोणाचा आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जी आमची अस्मिता आहे जे आमचा आधारस्तंभ आहे आणि त्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर आठ महिन्यानंतर तो पुतळा पडतो त्याची विटंबना होते आणि त्याच्यानंतर आपण काय बघतो काय बघतो आपण देशाचे पंतप्रधान मुंबईला येतात आम्ही काय मागणी केली हो वेगळी आम्ही केली मागणी की ज्याच्याशी आमचा भावनिक धागा आहे तुम्ही त्या संदर्भामध्ये जाहीर माफी मागा पण दुर्दैव असं आहे की आम्ही जाहीर माफी मागा म्हटलं त्याच वेळेला पोलिसांचा पूर्ण पोस्टमॉर्टम माझ्याकडे आलेलं आहे आज ज्या ज्या ठिकाणी होईल त्या त्या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना त्यांनी पकडण्याचं काम केलेलं आहे आमदारांना पकडण्याचं काम केलंय स्वतः मी खासदार आहे मी त्यांना विचारलं माझा गुन्हा सांगा काय मी फरारी आहे काय मी अतिरेकी आहे काय मी कोणत्या गुन्ह्यामध्ये सामील आहे मग तुम्ही मला का पकडून ठेवलेलं आहे माझ्या घरच्या लोकांना तुम्ही मला भेटू देत नाही गोष्ट आहे की पहिल्यांदा मी बघते की महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही काय वागताय जिथे तुम्हाला शासन करण्याची आवश्यकता तिथे तुम्ही शासन करत नाही आणि जो आवाज तुम्ही विरोधकांचा दाबण्यासाठी जेवढा प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न करतरी असला तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची मावळे आहोत जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी, शिवाजी। आता तुम्ही बघताय तुम्ही बघा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सात वाजल्यापासून प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये पकडलेलं आहे सात वाजल्यापासून माझ्याकडे फोर्स आहे आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी की बिल्डिंग मध्ये इतर रहिवासी राहतात कर्मचारी येत तुम्ही आलाय घरामधली मंडळी माझ्या आली आहेत त्यांना कोणाला येऊ देत नाही आहेत असं मी काय केलंय माझा गुन्हा माझा गुन्हा सांगा मी गुन्हेगार आहे का मी फरारी आहे का मी अतिरेकी सर्वसामान्य माणसाला जे फरारी आहे त्यांना पकडण्याचं सोडून आज पोलीस यंत्रणा आम्ही फक्त म्हणतोय की देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचं उद्घाटन किंवा अनावरण करतात तेव्हा ती गोष्ट व्यवस्थित आहे की नाही बघणे त्यांची जबाबदारी आहे आठ महिन्यामध्ये पुतळा त्या ठिकाणी जो आहे तो पडतो आणि त्याची नैतिक जबाबदारी पण घ्यायची नाही माफी मागायची नाही ही लढाई आम्ही लढत राहणार किती आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी चालेल आम्ही ही लढाई लढत राहणार मी या ठिकाणी सर्वांना सांगते मी तर त्याला सांगते बाहेर जाऊ दे आम्हाला मी आता मला तुम्हाला इथपर्यंत ये जगता जासिल, भाई जगताप असलम शेख यांना सगळ्यांना मी तेच बघते की दोन्ही आमदारांना केले असलम शेख जे असतील अमिन पटेल जे असतील भाई जगताप जे असतील किंवा इतरही नेते असतील का करले माझा हात भावना जुळलेल्या आहेत जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे ज्याला महाराष्ट्र ओळखला जातो ज्यांच्या नावाने त्या महाराष्ट्रामध्ये येत आहेत त्यांची जाहीर माफी मागायला नको वर्षाचे पुतळे टिकतात आठ आठ महिन्यामध्ये तुमचा काय चाललंय हे सगळ्यांना सुद्धा माहितीये की जे बरोबर नाहीये त्याच्या बाबतीत ते बोलू शकत नाहीत का ते सरकारी नोकर आहेत पण आज पूर्ण फौज फाट्याने आलेत आणि सगळ्यांनी मला अडवण्याचं काम केलं हे बरोबर नाहीये आज बिल्डिंग मधल्या सगळ्या लोकांना त्रास तर आहेच पण तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी त्रास झालेला आहे तुम्हाला सुद्धा माहितीये की सगळ्यांचा आवाज बंद करण्याचं त्या ठिकाणी काम चाललेलं आहे आज महाराष्ट्राच्या भावना दुखावलेल्या आहेत आज प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी दुःख आहे आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय की आम्ही तर प्रयत्न करतो आम्हाला सोड़ा, सोडला सोडावा म्हणून मी विनंती पण त्यांना केली की बाबा आम्ही कुठल्याही कायदा सुव्यवस्थेला हातात न घेता शांततेच्या मार्गाने जाऊ इच्छितो आम्ही तर मुख आंदोलन सांगितलंय ह्याच्यापेक्षा आम्ही काय केलं पाहिजे तुम्ही त्यांनी सांगावं आम्हाला आम्ही ते पण करू दुर्दैव से हम बात करना चाहेंगे कि सुबह से हमें और कांग्रेस के सभी नेताओं को सभी विधायक को मोदी डरता है। पुलिस को, है।, है पुलिस को आगे करता है जब जब मोदी डरता है पुलिस को आगे करता है जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी ये दुर्भाग्य की बात है आज हमारे सभी विधायक सभी कार्यकर्ताओं को सुबह सात बजे से ही पुलिस ने जो है वो डिटेन करना शुरू कर दिया है हमने मांग क्या की थी हमने ये मांग की थी कि आराध्य देव और हमारा अस्तित्व छत्रपति शिवाजी महाराज जी का स्टैचू की जो बना हुई है जिसका अनावरण देश के प्राइम मिनिस्टर के हाथों हुआ दुर्भाग्यवश आपको पता है कि उसकी जो विटम्ब बना हुई वो जो गिर गया उसकी नैतिक जवाबदारी देश के प्राइम मिनिस्टर ने भी लेनी चाहिए और महाराष्ट्र की जनता का जो है उन्होंने माफी मांगनी चाहिए यही हमने कहा और उसके लिए आज हम लोग सब मुख आंदोलन करने वाले थे लेकिन दुर्भाग्यवश हम देख रहे हैं कि सुबह से यहाँ पे पूरा पुलिस का ताका लगा है जितने भी सीनियर लीडर है जबकि आपको मालूम है जिसने ये स्टैचू बनाया है वो फरार है बदनापुर की घटना का गुनेगार जो है वो भी फरार है और ऐसे परिस्थितियों में यहाँ पे आप देख रहे हैं कि हमारे बिल्डिंग के लोगों को कितना तकलीफ हो रहा है लोग यहाँ पे रुके हैं उनको काम के लिए जाना है लेकिन सबको रोक के रखा है जो फरार है मैंने उनसे पूछा कि हम कौन से बुने के बुनेगार हैं हमें क्यों फरार के के से लोगों की तरह, लोगों की तरह हमको पकड़ रखने का तो काम हुआ है हम क्या आती रेखी है लेकिन दुर्भाग्यवश न यहाँ के कर्मचारियों को छोड़ रहे न हमारे फैमिली के मेंबर को छोड़ रहे न बिल्डिंग के लोगों को छोड़ने का काम हो रहा है न पत्रकारों को हो रहा है तो इतना क्यों मुझे समझ में नहीं आ रहा है इतना क्यों हमारे प्रति ये है विरोधक की आवाज दबाने के लिए जितना पुलिस यंत्रणा केंदोलन के हो, हो अरे बाबा अमिन पटेला बसवलंय अस्लम शेखजीना बसवलंय त्या ठिकाणी सगळ्या नेत्यांना बसवलेलं आहे आज मी बघितलं काही नेते आज घरी येत होते भेटायला त्यांना सुद्धा बसवलेले काय परंपरा नवीन लावली आहे महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाची परंपरा आहे तरी वाढवण बंदराचं भूमिपूजनासाठी पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार आहेत तिथे स्थानिकांचा विरोध आहे खरं तर गाव मच्छीमार कोळी बांधव हे सगळेच आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधात पालघर मध्ये एकवटलेले नाही याचं कारण आहे ना त्यांनी संसदेचं उद्घाटन केलं संसद घडते रामलल्लाच्या मंदिराचं उद्घाटन केलं रामलल्लाचं मंदिर घडते आता स्टॅच्यूचं तुम्हाला मी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची काय व्यवस्था झाली मधला पडला किती ब्रिज पडले बिहार मधले आणि आपला अटल सेतू त्यामुळे लोकांच्या मनामध्ये आणि जो मी खरं सांगते की खरं तर देशाचे पंतप्रधानाने छोट्या मोठे माणूस नाहीयेत तर देशाचे पंतप्रधान आहेत जे ते जेव्हा त्यांच्या हस्ते एखाद्या गोष्टीचं उद्घाटन होत असतं किंवा अनावरण होत असत तेव्हा त्यांची नैतिक जबाबदारी आहे की ती गोष्ट व्यवस्थित आहे की बघणं पण दुर्दैवाने ते होताना दिसत दिसत नाहीये आणि म्हणून माझं सगळ्यांना मी आज माफी मागते ज्या ज्या बिल्डिंगच्या लोकांना ज्या ज्या परिसरातल्या लोकांना आमच्यामुळे त्रास झाला मी त्यांची माफी मागते पण पोलिसांची ही जी वागणूक आहे ही दडपशाहीची वागणूक आहे आणि स्पेसिफिकली मी बोलू इच्छिते या राजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना माझा सांगणे की अशा तरीने मागणीकडे नेण चुकीचे एका महिलेसाठी तुम्ही एवढा फौजफाटा पाठवला आम्ही आमची लढाई इथून इथं येऊ देत नाहीत घराच्या बाजूला महिला म्हणजे घराच्या रूमच्या बाहेर महिला बसवलंय पोलीस आता आम्हाला सोडून तर द्या पहिले आम्ही तर आमचं बीकेसीचं प्रयत्न आमचं सोडून तर द्या